नमस्कार, मी पंजाब डख आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणि या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आज 17 राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल, पण सर्वदूर पडणार नाही. त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, विटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण 18 तारखेपासून, आता 18 एप्रिलपासून ते 24 एप्रिलपर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 44-45 अंशापर्यंत अकोला, नागपूरकडला पारा जाणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा 42 पर्यंत जाणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 18 तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार, म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.